थंड झाल्याच्या नंतर बघूयात आपण. तुम्ही बघू शकता हे तुप किती छान झालेलं आहे, अतिशय छान झालेलं आहे हे तुप. नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या LEK_ KONDHURCHI या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. यात मी तुम्हाला रुचकर जेवण याविषयी व्हिडिओ दाखवत असते. तर आज मी बनवणार आहे आपलं गावरानी तुप आणि ते तुप बनवण्यासाठी मी इथे जमा केलेली आहे साय. थोडी थोडी साय टाकायची आहे आपल्याला, एकदम जास्त टाकायची नाही. आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे असं मिक्सरला फिरवल्याच्या नंतर आपोआप लोण्याचा गोळा वर येतो. तर मी हे सर्व जी साय आहे, ही जी सर्व साय आहे ती मी काढून घेणार आहे. असंच लोण्याचा गोळा काढून घेणार आहे. नंतर बघूयात आपण, पूर्ण काढून घेते मी. तुम्ही बघू शकता लोणी खूप निघलेला आहे. जवळपास हे पातेला 1 लिटरचं आहे, 1 ते 1.5 लिटरचं. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लोणी एवढं निघलेलं आहे आणि साईमधून पाणी हे अतिशय थोडंसं निघलेलं आहे, खूप थोडं. आता या साईमध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, तेही थंड पाणी टाकायचं आपल्याला आणि छान असं याला ढवळून घ्यायचे. हे असं ढवळून घ्यायचे आपल्याला आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हा लोण्याचा गोळा 1 ते 2 वेळा आपल्याला हा लोण्याचा गोळा धुवून घ्यायचा आहे छान. तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा, आता याच्यामध्ये कोणतंही ताक राहिलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता आपला लोण्याचा गोळा छान तयार झालेला आहे.
याला मी छान धुवून घेतलेला आहे, म्हणजे याच्यातलं जे ताक असतं ते खूप छान आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. जवळपास हा लोण्याचा गोळा 1 किलोच्या जवळजवळ आहे, तर पावशेर किंवा अर्धा लिटर पर्यंत तूप तयार होईल आपलं. गॅस लावलेला आहे मी, खूप हळून गॅस चालू ठेवायचा आहे, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे तूप कढवून घ्यायचे. तूप कढवायला बराच वेळ लागतो, जसं 1 ते 1.5 तासही लागू शकतो आपल्याला. छान लालसर होईपर्यंत तूप कढवून घ्यावं लागते. माझे भांडे फक्त एक मिक्सरचं भांड आणि ज्यामध्ये साय होती ते एक भांड, एवढेच भांडे खराब झालेले आहेत. भांडे जास्त खराब होत नाहीत मिक्सरमध्ये तूप बनवल्याच्या नंतर, म्हणजे लोणी काढून घेतल्याच्या नंतर मिक्सरमधून. तुपाला असं हलवत राहायचे, नाहीतर हे बुडाला करपते. हिवाळा चालू आहे आणि त्यामध्येच हिवाळ्यासाठी किंवा हिवाळ्यामध्ये जे डिंकाचे लाडू बनवतात त्याच्यासाठी खायला हे डिंकाचे लाडू बनवायला हे तूप लागते. तूप आपलं छान कढायला लागले, पण याला सारखं हलवत राहावं लागते, नाहीतर ते बुडाला करपते. ही साय मी जमा करत असतानाच जमा केली, एक 8 ते 10 दिवसाची ही साय आहे आणि ती साय मी फ्रीजमध्येच ठेवली. ज्या दिवशी मला तूप करायचं होतं त्या दिवशी मी सकाळी त्यामध्ये दही टाकून ठेवलेलं आहे, थोडंसं, जास्त टाकलेलं नाहीये. आणि रात्रभर ते दही परत त्या साईमध्ये तसंच ठेवलेलं आहे आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी हे मी तूप बनवत आहे.
म्हणजे साईमध्ये थोडंसं रोज जे आपल्याकडं दूध येतं त्या दुधामधून थोडी थोडी साय काढून मी ती साय जमा केलेली आहे. आणि आपण स्वतः बनवलेलं ही एक वेगळी गोष्ट असते. म्हणजे आपण बनवलेलं ते शेवटी आपणच बनवलेलं असते. त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे किंवा काय नाही टाकलं हे आपल्याला माहिती असतं. शक्यतोवर मी घरीच बनवते तूप. तूप बनवताना थोडंसं आंबट आंबट वास येतो अगोदर, हे जेव्हा तूप कढतं तेव्हा, नंतर नंतर हा आंबट आंबट वास कमी होतो. जसं जसं तूप बनते तसं तसं हा आंबट वास कमी होतो. तूप बनवायला खूप वेळ लागतो, 1 ते 1.5 तास तर नक्कीच लागतो. छान कढवून घ्यायचे. आता हे तूप थोडं थोडं तयार होतंय आपल्या. तुम्ही बघू शकता हे आपलं तूप तयार आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि ही जी अशी समजा जे घाण असते किंवा हे जे तूप नाहीये हे खराब झाले, खराब आहे, हे काही जास्त नाहीये आपलं. तुम्ही बघू शकता आपलं तूप वरती दिसत आहे. लालसर होईपर्यंत याला कढवून घ्यायचंय आता.
असं बराच वेळ तूप कढवल्याच्या नंतर छान रव्यासारखं तूप होते. तुपाचा वास सगळ्या घरात झालेला आहे. तुम्ही बघू शकता लालसर झालेला आहे. छान कढवलेला आहे मी. जवळपास हे अर्धा लिटर तूप झालेलं आहे. मी बनवलेलं तूप जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. याला थोडं थंड झाल्याच्या नंतर मी डब्यामध्ये टाकून ठेवणार आहे. हा आहे माझा तुपाचा डब्बा. याच्यामध्ये तूप होतं ते संपलंय आणि मी आता टाकणार आहे. हा जवळपास डब्बा 1 लिटर नाहीये पण 1 लिटरला कमी आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी तूप आता बनवलेलं.
तूप बनवल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये खराब एवढं निघालेलं आहे, जास्त नाही निघालं. आणि साय पण आपली भरपूर होती, त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला अर्धा लिटर तूप मिळालेलं आहे. जवळपास अर्धा लिटर तूप आहे. मी ती साय पूर्ण घरी तयार केली, म्हणजे ती जी साय आहे ते मी पूर्ण घरी जमा केलेली आहे. मी त्याच्यामध्ये पाकिटचं किंवा असं बाहेरचं दूध नाहीये माझ्याकडं, जे रोज येतं घरी दूध त्याच दुधातून मी हे तूप बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे तूप मी तुम्हाला थंड झाल्याच्या नंतरही दाखवणार आहे. आता सध्या खूप गरम आहे. मी बनवलेलं तूप जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा.